बातमी आहे मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षणसह संरक्षणासाठी नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीने केलेल्या मागणीची. महाराष्ट्र सरकारने दोन हजार चौदा मध्ये मुस्लिम समुदायाला दिलेल्या पाच टक्के आरक्षण पुन्हा एकदा देण्यात यावे व यासाठी आवश्यक तो कायदा करावा अशी मागणी मुस्लिम समाजाच्या विविध पक्ष संघटनेच्या प्रतिनिधींच्या वतीने करण्यात आली. त्याचबरोबर मुस्लिमांसाठी ॲट्रॉसिटी सारखा कायदा मजबूत व्हावा ही देखील मागणी करण्यात आली. मागील सरकारने दिलेल्या पाच टक्के आरक्षण पुन्हा मिळवण्यास कोणतेही कायदेशीर अडचण नाही, केवळ विद्यमान राज्य सरकारने आरक्षणाबाबत कायदा करणे गरजेचे आहे असे यावेळी मुस्लिम समाजाकडून सांगण्यात आले. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मुस्लिम आरक्षणासाठी अनुकूल असल्याचे यावेळेस सांगण्यात आले. यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पक्ष, एम I am सह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांचे सुमारे शंभरहून अधिक आमदारांचा या आरक्षणासाठी पाठिंबा आहे. याबद्दलची अधिक माहिती नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीच्या प्रतिनिधींनी शुक्रवारी सतरा डिसेंबर रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहुयात.
कॉन्फरन्स ऑफ india मायनॉरिटीज तर्फे आज आपण पाहिले की पत्रकार परिषद या ठिकाणी आम्ही आयोजित केले. त्याचे अध्यक्ष आमचे राहुलभाऊ ढमाळे आणि सर्व पक्षाचे मायनॉरिटी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष, समाजमध्ये काम करणारे प्रत्येक जबाबदार व्यक्ती या ठिकाणी आज हजर होता. आमची मागणी महाराष्ट्र राज्य सरकारला पाच टक्के आरक्षण जो महाविकास आघाडीने दोन हजार चौदा साली दिले होते, त्याला त्यानंतर आलेली सरकार त्यांनी ही जाणून बुजून रद्द केला आरक्षण. हायकोर्टाचा आदेश असताना देखील परत ते पाच टक्के आरक्षण आमचा लागू करावा, हीच आमची या सरकारनी मागणी आहे.
आज जर बघितलं तर अजितदादा गट जो आहे तो सरकारसोबत आहे. आपण अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहात, तर आपण यापूर्वी अजितदादांना काही निवेदन वगैरे दिले आहे?
खूप आपण चांगला म्हणजे प्रश्न विचारला की हा एक टिबल इंजनची सरकार आहे. यामध्ये आदरणीय आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा या पक्ष सरकारमध्ये सामील झाले. आम्हाला शंभर टक्के खात्री आहे, कारण आमचे अजितदादा त्या पक्षामध्ये सामील आरक्षण शंभर टक्के मिळेल. आम्ही पूर्वी पण अजितदादांना मायनॉरिटी पाच टक्क्याचे वेळोवेळ म्हणजे पत्रकार व्यवहार त्यांचे केलेला निवेदन दिलेले आहे त्यांना. आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे की पाच टक्के आरक्षण आम्हाला मिळेल.
आरक्षण नाही मिळालं, तुम्ही राष्ट्रवादीच्या विरोधात तुम्ही मोर्चा आंदोलन काढणार का?
आम्ही या सरकारला जितकं आम्ही शांतपणे मागणं आरक्षण मागत आहोत, हायकोर्टाचा आदेश असताना देखील जर सरकार कुठं डावल डावलते आणि जाणून बुजून आमच्या संघात भेदभाव करत असेल तर आम्हाला बी हा मोहीम हा मोहीम महाराष्ट्रभरात आम्ही राबवणार आहे आणि समाजाला जागृत करून आमचा पण प्रयत्न एक मोठं आंदोलन करण्याची मग पुढे पाऊल उचलले जाते.
नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीज आणि अ, मुस्लिम आरक्षण आणि संरक्षण अ, हक्क समितीच्या वतीने आपण अ, मागेही पुण्यामध्ये एक मीटिंग आयोजित केली होती. तीन ते चार मीटिंग पुण्यामध्ये पण झाले. त्याच्यानंतर महाराष्ट्रभरात नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीजच्या वतीने महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये जेवढे काही सामाजिक संघटना आहे, सर्व पक्षीय लोकांसोबत आमची बैठका झाल्यात. ते सगळे आग्रही आहेत की मुस्लिम समाजाला पाच टक्केचे आरक्षण माननीय हायकोर्टाने जे दिलं होतं ते सरकारने दिलं पाहिजे होतं, पण ते दिलं नाहीये. तर आमचे असे प्रयत्न आहेत की आपण ही मागणी जी आहे, आता नागपूरला जे अधिवेशन चालू आहे तिथं पण आपले जे आमदार आहेत काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिंदे ठाकरे गटाचे जेवढे काही आमदार आहेत, किमान एकशे दहा पेक्षा जास्त आमदार आमच्या संपर्क आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत. आणि विदर्भ विरोधी पक्ष नेते माननीय विजय वडेट्टीवार साहेब यांनी सुद्धा विधानसभेत मुस्लिमांना आरक्षण दिलं पाहिजे याचा म्हणजे आवाज त्यांनी उठवलेला आहे. आणि येत्या अठरा ते एकोणीस तारखेला आम्ही तिथला वेळ घेऊन तिथं जाऊन त्यांच्याशी भेटणार आहे आणि लवकरात लवकर आम्हाला आरक्षण कसं मिळेल, पाच टक्के आरक्षण जे आपण मागणी करतोय ते कसं घेता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि त्याच्यानंतर आम्ही जे संरक्षण कायदा, जे ॲट्रॉसिटी कायदा, जे इतर मागासवर्गीयांना जे ॲट्रॉसिटी कायदा बनवण्यात आला होता, त्याचप्रमाणे मुस्लिमांसाठी सुद्धा असा कायदा बनवण्यात यावा. कारण की दोन हजार चौदा नंतर जे मुस्लिमवर मुस्लिमांवर जे अत्याचार चालू आहे, मॉब लिंचिंग चालू आहे, तर ते कुठंतरी रोखलं पाहिजे, ते कुठंतरी थांबलं पाहिजे. त्याच्याकरिता एक ॲट्रॉसिटीचा कायदा पण झाला पाहिजे. असे प्रमुख आम्ही दोन मागणी घेऊन नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीज व सर्व सामाजिक संघटना व सर्व समविचारी पक्ष आम्ही सोबत घेऊन हे मागणी तिथं करणार आहे.
या सरकारमध्ये आपल्या अपेक्षा पूर्ण होतील असं वाटतंय का? कारण की मुळात अं, जे शिंदे सरकार आहे ते मुस्लिम आरक्षणाच्या विरोधात असतं.
बघा साहेब, सरकार कोणाचंही असो, ते माननीय उच्च न्यायालयाच्या वर कोणच नाहीये. जेव्हा उंच उच्च न्यायालयाचा आदेश आहे की आपण मागासलेला समाज, मुस्लिम समाज आहे, त्यांना पाच टक्के आरक्षण दिलं पाहिजे, तर मग त्यांना कुणीही चॅलेंज करू शकत नाही. तर ते धनगर समाज ज्याप्रमाणे रस्त्यावर उतरलेला आहे त्या अनुषंगाने आम्हाला गरज पडली तर ते उतरू, पण आम्हाला जेव्हा न्यायालयाने आरक्षणचा म्हणजे प्रस्ताव दिलेलाच आहे, आदेश दिलेलाच आहे की या समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, म्हणजे कुठेही तफावत नाही व्हायला पाहिजे, कोणतेही सरकार असू द्या, त्यांनी हे आरक्षण दिलं पाहिजे, आम्हाला असं वाटतंय. बघा, सुरुवातीला प्रथमतः आपण शैक्षणिक आरक्षण मागतोय, कारण की कोर्टाचा जे आदेश आहे ते शैक्षणिक राजकारण शैक्षणिक आरक्षण करिताच आहे. त्याच्यानंतरचा तो विषय राहील राजकीय आरक्षण मागायचं किंवा नाही, कारण की खरंच स्थिती पाहता आपण आता बघितलं मराठा समाज पण रस्त्यावर आलेला आहे आरक्षणाकरिता, सरसकट आरक्षणाची मागणी करतोय. आमची मागणी हेच राहील, जे न्यायालयाने आदेश दिलेला आहे, जे न्यायालयाने याला हे केले, सच्चर आयोगचा जे रिपोर्ट आहे ते त्या अनुषंगाने आरक्षण दिलं पाहिजे, तेच मागणी आम्ही करतोय.